सिलेंडर हा काढा सिलेंडर.
तुला अक्कल आहे का रे? हा दारू पिऊन गाडी चालवतोय तू एवढी फुल.
कोंढवा शीतल पेट्रोल पंपासमोर अपघात घडलेली घटना पहा Satark Bharat Marshal Times वर. पुणे शहरातील कोंढवा भागातील शीतल पेट्रोल पंपासमोर काल संध्याकाळी धक्कादायक घटना घडली. एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या गाडी चालकाने मॉल परिसरात दोन गाड्यांना धडक दिली. या धडकाने परिसरात भय निर्माण झाले, पण स्थानिक नागरिकांनी तत्परतेने हस्तक्षेप केला आणि चालकाला थांबवण्यात यश मिळवले. या सुजबूज आणि वेगवान प्रतिक्रियेमुळे मोठा अपघात टळला. पोलीस घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले आणि दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या या चालकाविरुद्ध त्वरित कारवाई केली. ही घटना नागरिकांच्या सतर्कतेचे आणि जबाबदारीचे एक आदर्श उदाहरण ठरली आहे, ज्यामुळे गंभीर अपघातापासून मोठ्या प्रमाणात नुकसान टळले. आपल्या शहरातील सुरक्षा आणि नागरिकांच्या जागरूकतेचे महत्त्व या घटनेत स्पष्टपणे दिसून आले. आणि पहा टेम्पो चालकाकडून काय काय मिळाला.
ये दूसरा भी फुल टल्ली होके पड़ा हुआ है.
अरे गोगो है.
होश नहीं है. और देखो.
ठीक है.
रखा हुआ भी है.
अरे भरेला है कि देखो.
रेजला बिजला सब इसमें भर के रखा हुआ है.
खाली माल भी रहेगा.
घ्या याला पोलीस चौकीला घ्या. मोठा अपघात होऊ शकतो माहितीये का? लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न आहे हा. हा? हे बघा, नशाची वस्तू सुद्धा आहे त्या गाडीमध्ये. डायरेक्ट ह्याला घ्या चौकीला.